स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगतच्या खोतवाडी अयोध्यानगर परिसरात किरकोळ कारणावरून झालेल्या चाकू हल्ल्यात पितापुत्र गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी मायलेकांना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या महिन्याभरात खून, मारामारी आणि गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात वाढ होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की पोलिसांनी गस्त वाढवून कायदा सुव्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमाराला अक्षय गौरोजी याच्यावर शेजारी राहत असलेल्या श्रेयस जोशी, आई मंजिरी जोशी आणि त्यांच्या एका मित्रानं चाकू हल्ला केला. कुत्रा भुंकण्याच्या किरकोळ कारणावरून सुरू झालेला वाद चिघळत गेला. या वादात मंजिरी जोशी हिनं अक्षय गौरोजीची कॉलर पकडून त्याला थप्पड मारली. एवढ्यावरच न थांबता तिनं अक्षयाला जिवंत सोडू नका असा इशारा श्रेयसला दिला होता. त्यानंतर श्रेयस जोशी आणि त्याच्या मित्रानं अक्षयवर चाकूनं वार केला. दरम्यान मुलाला वाचवण्यासाठी धावून आलेल्या अक्षयचे वडील भरमा गौरोजी यांच्यावरही हल्लेखोरांनी चाकूनं हल्ला करत पोटावर गंभीर वार केला. या हल्ल्यात अक्षय गौरोजी आणि त्याचे वडील भरमा गौरोजी हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोल्हापुरातल्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी आरोपी श्रेयस जोशी, मंजिरी जोशी आणि श्रेयसचा मित्र याच्या विरोधात प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानुसार पोलिसांनी आज श्रेयस जोशी आणि मंजिरी जोशी या मायलेकांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर करत आहेत.